पंतप्रधानांच्या सभेला उपस्थित राहणाऱ्या सर्व नागरिकांची सुरक्षिततेच्या दृष्टीने तपासणी करण्यात येणार आहे, अशी माहिती एस पी शिरीष सरदेशपांडे यांनी दिली आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे शुक्रवारी सोलापूर ग्रामीण जिल्हा दौऱ्यावर आहेत. रेनगर मौजे कुंभारी तालुका दक्षिण सोलापूर येथील पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत पंधरा हजार घरकुलांचं लाभार्थ्यांना वितरण सार्वजनिक समारंभाद्वारे करण्यात येणार आहे. या निमित्तानं सार्वजनिक सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पंतप्रधानांच्या सभेच्या सुरक्षेच्या अनुषंगानं सभेस येणाऱ्या सर्व नागरिकांची सखोल तपासणी गरजेची आहे. तपासणीसाठी पुरेसा वेळ मिळावा म्हणून सभेस येणाऱ्या नागरिकांच्या प्रवेशास सकाळी साडेसात वाजल्यापासून सुरुवात करण्यात येणार आहे. सभेस येणाऱ्या नागरिकांना त्यामुळे सकाळी साडेसात वाजल्यापासून येण्याबाबत जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे आवाहन करण्यात आलं आहे, जेणेकरून नागरिकांची सुरक्षा तपासणी वेळेमध्ये पूर्ण होऊ शकेल. पंतप्रधानांच्या आगमनापूर्वी कमीत कमी एक तास आधी सर्व नागरिकांनी स्थानापन्न होणं आवश्यक आहे. सभेस येणाऱ्या नागरिकांना आवाहन करण्यात येतं की त्यांनी सभेस येताना मोठ्या बॅग, झेंडे, बॅनर, राजकीय पक्षाचं बॅनर, घोषवाक्य फलक, पाण्याच्या बॉटल, खाद्यपदार्थ, ज्वालाग्राही पदार्थ तसंच लायटर, काडीपेटी आदी तसंच विडी, सिगारेट, तंबाखू, गुटखा असे पदार्थ सोबत आणू नयेत. सभेसाठी दिलेल्या वेळेत सभास्थळी यावं आणि उल्लेख करण्यात आलेले पदार्थ आणू नयेत. तपासणी निर्धारित वेळेत आणि घाई गडबड न करता पूर्ण करता यावी यासाठी जिल्हा पोलीस प्रशासनास नागरिकांनी सर्वतोपरी सहकार्य करावं असं आवाहन पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी केलंय.